राज्यात नगरपरिषद निवडणुकीचे रणधुमाळी सुरू असताना अहिल्यानगर जिल्ह्यात राज ठाकरेंच्या मनसेला मोठा धक्का बसला आहे. कोपरगाव येथील रहिवासी व नगर जिल्ह्यातील मनसेचे उपजिल्हाप्रमुख संतोष गंगवाल त्यांच्यासह मनसेचे दिवंगत सेनेचे जिल्हाध्यक्ष योगेश गंगवाल यांनी आपल्या पदाचा आणि प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत युवा नेते विवेक कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली भाजप पक्षात प्रवेश केला आहे. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत स्मारकासमोरच युवा नेते विवेक कोल्हे यांच्या हस्ते संतोष गंगवाल व योगेश गंगवाल यांचा पक्षप्रवेश संपन्न झाला आहे. भाजपाच्या विकासाचे विजन व युवा नेते विवेक कोल्हे यांच्या कार्यशैलीवर प्रभावित होत आपण भाजप प्रवेश केल्याचे संतोष गंगवाल यांनी सांगितले आहे. यावेळी भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीचं बळ या ठिकाणी वाढलेलं आहे. संतोष भाऊ गंगवाल हे काय शहराला किंवा तालुक्याला वेगळी परिचय करून देण्याची आवश्यकता नाही. ज्या ज्या ठिकाणी सामाजिक प्रश्न उद्भवता, राजकीय पक्षविरहित देखील पुढाकार घेऊन सातत्याने समाजाचं लक्ष वेधण्याचं काम गेले अनेक वर्ष नव्हे तर दशकं, 27-28 वर्षांपासून ते जवळपास या ठिकाणी कार्यरत आहे. अनेक वर्ष संघर्ष, अनेकदा अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारा एखादं जर नाव कोणी विचारलं तर ते संतोष भाऊ गंगवाल यांचं नाव सर्वश्रुत आहे. आज या 28 वर्षाच्या त्यांच्या प्रवासामध्ये त्यांनी त्या ठिकाणी एकनिष्ठपणे काम केलं, परंतु पाहिजे तितकासा न्याय त्या ठिकाणी पक्षश्रेष्ठींकडून म्हणा किंवा त्यांच्या असलेली क्षमतेचा पूर्ण वापर त्या ठिकाणी झाला नाही. आणि आजची परिस्थिती बघता या अनेक वर्षांमध्ये त्यांनी त्या ठिकाणी जैन समाजाचा पंच म्हणून असेल, राज्य पातळीवरचे समाजाचे पद भूषवलेले असतील, त्याचप्रमाणे तालुक्यात देखील किंवा जिल्हा स्तरावर मनसेचे उपजिल्हाध्यक्ष म्हणून उत्तर नगर जिल्ह्याचे अध्यक्षपद असेल, हे सगळे वेगवेगळे पद त्यांनी त्या ठिकाणी भूषवलेले आहे. आणि एक अभ्यासू व्यक्तिमत्व, शहर हितासाठी भांडणारं व्यक्तिमत्व म्हणून त्यांचा परिचय आहे. ते काही आणि तत्वनिष्ठ माणूस म्हणून सहजासहजी तयार होत नव्हते, परंतु आम्ही सगळ्यांनीच त्या ठिकाणी त्यांना आग्रह केला की एक विकासाच्या दृष्टिकोनातून, शहर हिताच्या दृष्टिकोनातून आपण या प्रवाहात यावं. जसं त्यांनी मनसेचा राजीनामा दिला तसं शहरातूनच नव्हे तर तालुक्यातून अनेक आमच्या पक्षातील हितचिंतकांनी मला फोन केले.
मला मेसेज केले की संतोष भाऊंसारखा एक लढाऊ माणूस आपल्या पक्षामध्ये आला तर निश्चित आपली ताकद होईल. आणि मी ज्यावेळेस त्यांच्या घरी गेलो, त्यांना राज्यातून अगदी राजसाहेब ठाकरेंच्या कडून देखील कार्यालयातून त्यांना संपर्क होत होता, त्यांना तिथं मुंबईला बोलवण्यात आली, परंतु आम्ही सगळेच त्यांच्या मतांशी सहमत असलेले आमच्या पक्षातील सगळ्याच लोकांनी त्यांना आग्रह केला. मी देखील गेल्या 3 तासापासून त्यांच्याशी त्या ठिकाणी संवाद साधतो आहे, त्यांच्या कुटुंबियांशी संवाद केला, आदरणीय कोल्हेताईंनी त्या ठिकाणी त्यांच्याशी संवाद केला. जे काही निवडणुकीचे प्रभारी आहे बावनकुळे साहेब यांच्याशी देखील त्यांचा संवाद त्या ठिकाणी करून दिला आणि एक सन्मानपूर्वक या पक्षामध्ये आपल्याला त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणाने न्याय देऊ, आपल्या क्षमतेचा त्या ठिकाणी आम्ही वापर करू असं बावनकुळे साहेबांनी देखील त्यांना आश्वासित केलं. आणि त्यानंतर आमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातीर ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करताय. त्यांच्याबरोबर या ठिकाणी योगेशजी गंगवाल हे दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहे आणि त्यांचं देखील काम हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. हजारो दिव्यांग या तालुक्यामध्ये आहे, त्यांच्यासाठी सातत्याने ते भांडत असता, विविध शासकीय योजनांचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचून देत असता. आणि आमच्याही इथले मुकुंद मामा असतील किंवा इतर सहकारी असतील त्यांचाही आग्रह होता की त्यांच्यासारखा जर चळवळीतला कार्यकर्ता आपल्याला मिळाला तर निश्चितपणाने आपल्या या पक्ष संघटनेला बळ मिळेल. त्यांचा या निमित्ताने आम्ही आज प्रवेश केलेला आहे. त्यांच्याबरोबर त्यांचे सर्व सहकारी या पक्षाप्रवेशामध्ये आलेले आहे. त्याच्यामुळे मी पुनश्च एकदा भारतीय जनता पार्टीच्या वतीने, कोल्हे परिवाराच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत करतो. धन्यवाद.
मी आज सकाळी राजीनामा नाही दिला, तर मी हा काल रात्री 12 वाजता माझ्या विवेक बुद्धीला स्मरून तो कालच रात्री आमच्या पक्षाचे सचिव सचिनजी मोरे, तसेच पुण्याचे आमचे शितोळे साहेब, त्यानंतर आमचे जळगावचे व आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा आपल्या याचे राज्याचे उपप्रमुख माजी आमदार बाविस्कर साहेब यांना मी रात्रीच तो राजीनामा त्या ठिकाणी पाठवला. पण आता तुमच्यासारख्यांना सुद्धा सांगणं माझं गरजेचं होतं की आजपर्यंत माझ्या वाटचालीत ही पत्रकारांची भूमिका खूप महत्त्वाची होती आणि ह्या पत्रकारांमुळं मी किमान माझे कामं या कोपरगावच्या जनतेपर्यंत पोहोचू शकलो. मग ते आंदोलनं असतील किंवा आणखीन तोडफोड असेल, काही असतील, पण ह्या चांगल्या कामाचं कव्हरेज माझ्या सर्व पत्रकार मित्रांनी या ठिकाणी मला कायम दिलं. म्हणून मी प्रथमतः पत्रकारांचे या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो. आणि वाटचालीत आता मी माझ्या 37 वर्षाचा म्हणजे 1988 ते 2025 पर्यंतचा माझा ठाकरे घराण्याचा प्रवास या ठिकाणी मी थांबवून आज भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे.
अनेक पर्याय आपल्याकडे होते, अनेक पक्षांचे पर्याय आपल्याकडे होते, पण तुम्ही भाजपचीच निवड केली, का केली?
विषय असा आहे की गेल्या 3 दिवसापासून मी या ठिकाणी झोपलेलो नाहीये. पक्षाचा विचार करत असताना माझ्या काही कार्यकर्त्यांनी या ठिकाणी एबी फॉर्मची माझ्याकडे मागणी केली आणि आपल्याला तर माहिती आहे, फॉर्म भरताना सूचक अनुमोदक यांच्या सुद्धा बाक्या भराव्या लागतात आणि काही काही तर त्याच्यासाठी आतुर असतात की आमची बाकी भरा, आम्ही तुम्हाला सूचक अनुमोदक होतो. माझा एक गॅस रिपेअरिंग करणारा कार्यकर्ता, त्यांनी जवळपास 32,000च्या आसपास काहीतरी त्यांनी मला आकडा सांगितला आणि ती भरून त्यांनी त्या ठिकाणी फॉर्म भरला. दुसऱ्या कार्यकर्त्यांनी सुद्धा अशीच रक्कम त्या ठिकाणी भरून एबी फॉर्मची वाट बघितली. पण मी माननीय राज साहेबांना आपल्या माध्यमातून आज आवाहन करू इच्छितो की साहेब, आपण महाराष्ट्रात लोकप्रिय आहात. आपण फक्त मुंबई, पुणा आणि नाशिक पुरते नाही, त्या महाराष्ट्राच्या ग्रामीण जनतेनं आपल्यावर भरपूर असं प्रेम केलेलं आहे आणि ही तरुणाई आपल्या एका भाषणासाठी आतुर असते. ज्यावेळेस साहेबांचा आदेश आम्हाला येतो की तुम्ही मुंबईला सभेसाठी या, आमच्या खिशात जर 200 रुपये असले तर आम्ही ट्रेननी जातो आणि 2000 रुपये असले तर एखादी गाडी करून आम्ही त्या ठिकाणी जातो. पण कधीही आम्ही पक्षाशी प्रतारणा केली नाही आणि आजपर्यंत माझ्या जीवनामध्ये सुद्धा मी माझे राजकीय विरोधक असतील, आजपर्यंत जे कोल्हे साहेबांबरोबर, काळे साहेबांबरोबर किंवा बाळासाहेब विखेंबरोबर सुद्धा मी काम केलं. ज्यावेळेस दक्षिणेतून बाळासाहेब विखे हे लोकसभेला उभे राहिले होते आणि त्यावेळेस जामखेडमध्ये माझी 8 दिवसासाठी त्यांनी त्या ठिकाणी ड्युटी लावलेली होती. त्यानंतर राधाकृष्ण विखे हे सुद्धा ज्यावेळेस शिर्डी आपलं काँग्रेस सोडून पहिल्यांदा शिवसेनेमध्ये आले, त्यावेळेस शिर्डी मतदारसंघातील वाळकी या गावी माझी नेमणूक त्यांनी त्यावेळेस केलेली होती. नंतर आदरणीय शंकररावजी कोल्हे असतील, आदरणीय शंकररावजी काळे असतील, रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून माझी आंदोलनं व्हायची, हे व्हायची, 10-10 केसेस त्यावेळेस माझ्यावर चालू होत्या.
भाऊ, आपण भाजपमध्ये जाण्याचा का निर्णय घेतला? कोल्हे गटात सामील होण्याचा काय निर्णय घेतला?
भाजपामध्ये मी जाण्याचा याच्यासाठी निर्णय घेतला की ज्यावेळेस भैया साहेबांबरोबर माझी 3 तासाची मीटिंग झाली, मी माझ्या घरच्यांना बसून समोर मीटिंग केली आणि कुठलंही प्रलोभन न घेता मी भाजपमध्ये जाण्याचा यासाठी विचार केला की तरुण शक्तीला या बाकी शक्ती फक्त पैशाच्या याच्यावर नाचवताय आणि भारतीय जनता पार्टी सारख्या पक्षामध्ये माननीय नरेंद्र मोदीजींचं नेतृत्व असेल, अमित भाईंचं नेतृत्व असेल, देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व महाराष्ट्रात असेल आणि युवकांचं जर कोणी भलं करणार असेल तर ती फक्त भारतीय जनता पार्टी आहे. आणि मी माझ्या सहकाऱ्यांबरोबर, जे माझ्या कायम सुख दुःखात असायचे, त्या सर्व सहकाऱ्यांबरोबर, माझ्या घरच्यांबरोबर, भैयांबरोबर मी 3 तासापासून बसलेलो आहे, पण माझ्या घरच्यांबरोबर माझी सेपरेट बैठक झाली, माझ्या जिवलग मित्रांबरोबर माझी बैठक झाली आणि परत भैय्यां साहेबांबरोबर बैठक झाल्यानंतर बावनकुळे साहेबांनी सुद्धा, ताईंनी बावनकुळे साहेबांना फोन करून त्यांनी भैया साहेबांना लाईनवर घेतलं आणि बावनकुळे साहेबांनी या महाराष्ट्राच्या तरुणाईसाठी जो काही पुढचा प्लॅन मला सांगितला तर खरोखर मी त्या ठिकाणी आकर्षित झालो आणि कुठलंही प्रलोभन न घेता आजपर्यंत तुम्ही मला ओळखतात. जर मी आजही त्याच घरात असतो आणि 50 वर्षही भारतीय जनता पार्टीत राहिलो तर तिथंच राहील. मला कुठली कमवायची हे नाही, कारण माझा परमेश्वर वरती बसलेला आहे. हा सर्व विचार करता मी ज्यावेळेस माझ्या प्रभूला आदेश हे केला की प्रभू तुम्ही मला काहीतरी मार्ग सुचवा, आणि एकच मार्ग मला दिसला, बाकीचे मार्ग अंधारमय झालेले होते, म्हणून मी भारतीय जनता पार्टी सारख्या पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे.
जे संचालक आहेत, काय सांगाल?
हो, मी व्यापारी महासंघाचा सुद्धा संचालक 2 वर्षापासून आहे. सन्माननीय काका कोयटे, सुधीरजी डागा यांनी त्या ठिकाणी माझी निवड केली आणि मला व्यापाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी नियुक्त केलं. हे करत असताना मी ज्यावेळेस आत्ताचं जे इलेक्शन झालं विधानसभेचं 2024चं, त्यावेळेस सन्माननीय काका साहेबांना विचारणा केली होती की साहेब इकडं महाविकास आघाडीला म्हणजे शरदचंद्र पवार गटाला कुठलाही उमेदवार त्यावेळेस नव्हता, संदीपजी नंतर तयार झाले, पण आपण जर कधी तिकडे गेलात तर आमच्या सारखे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मदत करतील. पण काकांनी मला त्यावेळेस सांगितलं की आता माझं वय इतकं झालं आणि ह्या दरम्यान आपण इलेक्शन लढवणं योग्य नाही आणि मी जवळजवळ 2001 साली पडल्यानंतरच हे राजकारण त्या ठिकाणी संपवलेले आहे आणि मी ज्यावेळेस बाहेर निघालो त्यानंतरच माझी ही सर्व काही प्रगती झालेली आहे. आणि मग अचानक काय झालं त्यांना आणि आमदार साहेबांनाच माहिती त्यांच्यात काय बैठक झाली आणि अचानक त्यांनी राजकारणात येण्याचा निर्णय घेतला. आणि मी त्यावेळेस बघितलं की जर हे आपण व्यापारी महासंघ हा कुठलाही पक्षभेद आपण न करता त्या ठिकाणी आपले राजकीय जोडे बाहेर काढून जर इथं गेलेलो आहे आणि स्वतः जर काकांनी त्या ठिकाणी राष्ट्रवादीची चादर जर आपल्या अंगावर घेतली असेल तर आपल्याला सुद्धा या व्यापारी महासंघाचा विचार करावा लागेल.
आणि हा सर्व विचार करून मग मी थांबून घेतलं. काकांनी माझ्या संघ आज सकाळी सुद्धा म्हणजे जवळजवळ 5 ते 10 मिनिटात काकांचे, सुधीर डागांचे असतील, बरेच अशा व्यापाऱ्यांचे मला फोन आले की तुम्ही थांबा, तुम्ही थांबा. पण म्हणलो जर कधी मी माझे ध्येय त्या ठिकाणी पूर्ण करू शकलो नाही, की माझ्या गरीब व्यापाऱ्यांसाठी मी त्या ठिकाणी काही करू शकलो नाही, 2 वर्षामध्ये फक्त पद शोभेचं देऊन मला शोभेचं पद नको, मला जर माझ्या गोर गरीब व्यापाऱ्यांसाठी जर त्या ठिकाणी व्यापारी महासंघ झटला असता तर निश्चित मी आज काकांचा प्रचार त्या ठिकाणी केला असता. पण मी बघितलं की फक्त 7-8 मुंडके त्या ठिकाणी, म्हणजे 7-8 व्यापारी, मुंडके म्हणण्यापेक्षा मी त्यांना व्यापारी म्हणाल, त्यांचा विचारांचा काही दोष, तेवढ्यात जर तो व्यापारी महासंघाचा खेळ चालत असेल तर आपण तिथं थांबण्यात अर्थ नाही. मग जर काका 73व्या वर्षी 76व्या वर्षी जर तिकडे उडी मारू शकतात तर मी 25व्या वर्षी भारतीय जनता पार्टीत का जाऊ नये हा विचार करून मी शेवटी व्यापारी महासंघाच्या, आणि काका म्हणजे काय व्यापारी महासंघाचे त्या ठिकाणी उमेदवार नाहीत, त्या ठिकाणी सगळ्या पक्षांचे त्या ठिकाणी संचालक आहेत, मग काका एकटे व्यापारी महासंघाचे उमेदवार कसे? ज्या वेळेस मी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराबरोबर आता फिरेल तर त्यावेळेस मी त्यांना त्या ठिकाणी व्यापाऱ्यांना सांगेल की ही भारतीय जनता पार्टीचा आहे पण मी व्यापारी महासंघाचाही आहे. आणि त्यांनी बऱ्याच भूमिकेंना त्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी त्यावेळेस मला पाठिंबा त्या ठिकाणी दिलेला आहे. म्हणून माझं राहील भैया साहेब आपल्याला विनंती असेल, मी तुमच्याकडे काही कधी मागितलं नाही, पण 2029 ला ज्या वेळेस तुम्ही या कोपरगाव नगरीचे आमदार होशाल त्यावेळेस माझी फक्त एक मागणी तुमच्याकडे राहील की तुमचा पीए म्हणून मला तुमच्या बरोबर घ्या. मी माझा स्वतःचा विकास नाही तर माझ्या कोपरगावकरांचा त्या ठिकाणी विकास करील, हीच ग्वाही मी छत्रपती शिवाजी महाराजांसमोर तुम्हाला देतो.
संतोष भाऊ तुम आगे बढ़ो, आज आपल्या सर्वांचे मित्र व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष तसेच आमचे मित्र श्री संतोष गंगवाल आणि तसेच दिव्यांग मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री गंगवाल साहेब यांनी आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला, त्याबद्दल मी त्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे.
हम तुम्हारे साथ.
खरं पाहायला गेलं तर आज संतोष भाऊचा वाढदिवस आहे, त्या निमित्ताने मी कोपरगाव तालुक्याच्या प्रथम महिला आमदार सौभाग्यवती स्नेहलताताई कोल्हे व बिपिनदादा कोल्हे यांच्या वतीने मी त्यांना जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. संतोष भाऊंचं जीवन म्हणजे एक संघर्षमय जीवन, समाजाचा असेल किंवा राष्ट्राचं कोणतंही काम असेल किंवा श्रीराम मंदिराचं कार सेवापासून तर श्रीराम मंदिराच्या निधी संकलनापर्यंत संतोष भाऊंनी अतिशय मनापासून सर्व काम केलेलं आहे आणि संतोष भाऊ म्हणजे हिंदुत्वाचा ज्वलंत विचार. आज आमच्या विचाराशी मिळता जुळताच त्यांनी आजपर्यंत त्यांचा राजकीय आणि संघटनात्मक प्रवास राहिलेला आहे. आज संतोष भाऊ आमच्या भारतीय जनता पार्टीत आल्यामुळं आमची सुद्धा अतिशय आनंद द्विगुणित झालेला आहे आणि आमची सुद्धा शक्ती शहरात वाढलेली आहे. त्यामुळं मी त्यांचं परत एकदा मनापासून स्वागत करतो.